फुल स्पीडला पॉवर दिली आणि ही जाल लावायची सुरुवात केली. बघा दहा सेकंद पण नाही झाले, दहा सेकंद मध्ये एवढी जाल लावून झाली लगेच. आता असा हा गोल फेरा मारणार.
हायलेसा ए हा हायलेसा ए काका इकडे ए हा हायलेसा ए हाय मालेसा ए हा हायलेसा ए हाय लेसा ए तिकडे जातो.
ए काका इकडं. हा बघा कसला फुल भरलाय तिला मित्रांनो, फुल लोडेड, फुल लोडेड. आणि सगळे आणि हे का मोठे मोठे कोलबे हाईद आणि बाकीचा बारीक सारीक मावरा आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ते म्हणजे तुमच्या दुसऱ्या पार्ट मध्ये. आणि आता आम्ही चाललोय ते मच्छीच्या शोधामध्ये. जर ज्यांनी कोणी पहिला पार्ट बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे, तर तुम्ही अगोदरचे व्हिडिओ बघू शकता. एकदम खतरनाक मासेमारी झाली ती म्हणजे हाईद माशांची. तर आता मच्छीच्या शोधामध्ये आपली बोट फिरते, कमसे कम पंधरा वीस मिनिटं झाले, अजून का आपल्याला मच्छी दिसली नाही आपल्या कॅमेऱ्यामध्ये. तर ड्रायव्हर जो बसलाय ना तिथं बोट चालवतोय, त्याच्यासमोर एक स्क्रीन आहे, ती पण मी तुम्हाला दाखवतो. त्या स्क्रीन मध्ये ना मच्छी दाखवते. मच्छी म्हणजे कुठली मच्छी आहे ती नाही दाखवत, पण मच्छी जर असेल आपल्या बोटीच्या आजूबाजूला तर ती मच्छी दाखवते. मग त्या मच्छीच्या आजूबाजूला आपण घेरा मारतो जालीचा, जसं की पहिल्या पार्ट मध्ये बघितलं. तर चला बघू आता जर मच्छी भेटली तर आपण दुसरा झोला मारू. कंटिन्यू बघा व्हिडिओ आता. तर मित्रांनो आपली बोट आहे ना ती कंटिन्यू पंधरा वीस मिनिटं झाले पलवतात, फक्त समुद्रामध्ये सगळीकडे पलवतात. आता तुम्हाला ड्रायव्हरच्या बाजूला जाऊन दाखवतो की जो आपला ड्रायव्हर बसलाय ना बोटीचा, म्हणजे तांडेल, गाडीचा ड्रायव्हर असतो आणि बोटीचा तांडेल असतो. तर आता त्याच्यासमोर एक स्क्रीन आहे, ती स्क्रीन तुम्हाला दाखवतो आणि त्याच्यामध्ये मासे दिसतात की नाही बघू चला आपण. आणि मित्रांनो कॅमेऱ्यामध्ये खाली मच्छी दिसली तर सगळे तयारीत उभे राहिले ते बघा. तर परत एकदा आपण जाळ टाकणार आहोत. आणि आता मी बोटीच्या वरती टॉपला आलोय. पहिल्या पार्ट मध्ये मी खालून व्हिडिओ करत होतो, पण आता वरून दाखवणार आहे तुम्हाला की कशी जाल टाकली जाते पाण्यामध्ये. हे बघा, हे बघा मित्रांनो, सुरुवात झाली जाळ टाकायची. आणि वारा असल्यामुळे वरती जाम डेंजर आहे बघा, कशी पक्कड घालून राहिलोय वरती. टाका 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 आणि सुरुवात केली आणि बोट एकदम स्पीडला चालवली मित्रांनो. ही बघा या बाजूला मच्छी उडताना दिसते. आणि आता पटापट पटापट ही जाल आहे ना नेटची ती मारण्याची सुरुवात केली. हा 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 एकदम जबरदस्त.
तर मित्रांनो एकदम जबरदस्त फुल स्पीडला फुल स्पीडला पॉवर दिली आणि ही जाल लावायची सुरुवात केली. बघा दहा सेकंद पण नाही झाले, दहा सेकंदामध्ये एवढी जाल लावून झाली लगेच. आता असा हा गोल फेरा मारणार, एकदम खतरनाक. आणि मित्रांनो खरंच सल्यूट आहे या प्रत्येक माणसाला की एवढ्या चपलाईने काम करतात. हा बघा कसा घेरा मारला जातो, घेरा बघा कसा मारला जातो. तिथे आपण सुरुवात केली, असा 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 आपण मारला, एकदम जबरदस्त. उगाच नाही बोलत, कोल्यांचा धंदा हाय जीवा उदारी, तो कोल्यांचा धंदा हाय जीवा उदारी, कोल्यांचा धंदा हाय जीवा उदारी, तो कोल्यांचा धंदा हाय जीवा उदारी. झाला झाला राऊंड मारून झाला मित्रांनो आपला बऱ्यापैकी, थोडासा मारायचा बाकी आहे. खतरनाक मित्रांनो. आणि जर याच्यामध्ये हातपाय वगैरे अटकला ना आपला, तर आपण पण याच्यासोबत खाली जाणार. आणि मित्रांनो मच्छी बघा किती उडते. आई शपथ, पहिल्या पहिला जो व्हिडिओ होता ना आपला त्याच्यापेक्षा भारी झोला बसलाय, एकदम फास्ट बसलाय मित्रांनो. आता हे बघा इकडनं आपण स्टार्ट केलेला मारायला, असा असा मारला राऊंड आणि लगेच दोन मिनिटांमध्ये राऊंड कव्हर केला आपण. आता हे जॉईंट करायचं आपल्याला. आणि सगळ्यांची घाई बघा किती झाली. आता तुम्हाला मच्छी दाखवतो उडताना. हे बघा, हे बघा मित्रांनो मच्छी उडते बघा किती. आणि मित्रांनो समोर एक बोटीने घेरा मारलेला आहे, हा बघा आपल्याच बाजूला कशा प्रकारे घेरा आहे हा बघा, क्लिअरली तुम्हाला दिसतोय, एकदम जबरदस्त. आणि मित्रांनो मच्छी बघा, हे बघा कशी फनाफन फनाफन मारा करते बघा, एकदम जबरदस्त. आणि हे बघा एकदम फास्ट मध्ये काम चालू आहे सगळ्या पोरांचा. या या झोल्यात जास्ती आहे नी, जास्ती आहे जास्ती. आणि याच्या पुढचा पण पार्ट बघा, आम्ही पार्टी करणार आहोत <laughs> घरी पोचल्यावर. हाय जोस, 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 हाय जोस. एका मावरा आयला नाही जालीतला का पावर येते, पावर सगळ्यांच्या अंगात. हाय जोस, हाय जोस, हाय जोस, हाय जोस, हाय जोस. तर मित्रांनो आता सगळी जाली आहे ना ती बोटीच्या खानात खेचण्याचं काम चालू आहे आणि बोटीच्या कॅबिनच्या मागे जेवण बनवण्याचं पण काम चालू आहे. तर आता तुम्हाला दाखवतो की बोटीमध्ये जेवण कशा प्रकारे बनवलं जातं. आणि ही जी ताजी ताजी मासली आहे ना त्याच मासलीचं आपण कालवण बनवणार आहोत. आणि एवढ्या दहा ते अकरा लोकांसाठी जेवण कोण बनवते ना ते पण दा-, काका दाखवतो तुम्हाला कोण बनवतात जेवण. हे बघा हाय जोस, हाय जोस, हाय जोस, हाय जोस, हाय जोस. आणि या बाजूला बोटीच्या कॅबिनच्या मागे जेवणाची तयारी चालली. बाबा नाव काय तुमचं? नाव सांगा. काय? अनिल. अनिल बाबा आहेत. आणि हे बघा जेवण बनवतात. मग आज जेवायला कालवण काय करता हो? हाईत ताजे ताजे हाईत. आणि हे का बोटीच्या मागच्या बाजूला इथे सिलेंडर, गॅस सिलेंडर आहे, तर इथं भात ठेवलाय शिजत. आता कालवणाची तयारी करायला लागले ना की मी दाखवतो तुम्हाला की बाबा कालवण कशा प्रकारे करतात. एकदम ताजा ताजा मावरा नाही, ताजा पाण्याशी आत्ताच कारलेला मावरा, त्याचा कांजी. हे का या बाजूला काम चालू आहे सगळ्यांचा आणि बाबा जेवण करताना एक बाजूला. हाय जोस, हाय जोस, हाय जोस, हाय जोस, हाय जोस.
हायलेसा ए हा हायलेसा ए काका इकडे. ए हा हायलेसा ए हाय मालेसा ए हा हायलेसा ए हाय हिल्लेसा ए तिकडे जातो.
<laughs>
ए हा हायलेसा ए हाय मालेसा ए नतो इकडे. ए हा हायलेसा ए हाय हिल्लेसा.
तर मित्रांनो हा आपला झोला ना आता अर्धा तास तरी लागेल अजून एवढा भाग खेचून घेण्यासाठी. तर याची स्टार्टिंगची प्रोसिजर काय असते ती मी तुम्हाला सांगतो. हा जेव्हा असा राऊंड मारतात ना तेव्हा त्याच्या खाली असतात ते म्हणजे हे बघा लोखंडी अशा रिंगा असतात वजनदार, आणि त्याच्या वरती असते ती म्हणजे फ्लोटरची लाईन, आणि खाली या लोखंडी रिंगा असतात. सगळ्यात अगोदर लोखंडी रिंगा असतात ना या फ्लोटर्सच्या खाली अशा लाईनशीर असतात, त्या अगोदर खेचल्या जातात, त्याच्यामुळे ते एकत्र येतात आणि ते खेचल्या जातात आणि बोटीमध्ये एका बाजूला बांधल्या जातात. त्याच्यानंतर फ्लोटर्स असतात ना, फ्लोटर्स आणि ती खालची बाजू अशी पॅक झालेली असते, म्हणजे एक प्रकारे गाड्यासारखा याला रूप येतो. आणि बाकीची सगळी मच्छी असते ना ती याच्यामध्ये खे आणि बाकीची सगळी मच्छी असते ना ती याच्यामध्ये खेळत राहते. म्हणजे जरी हा एक तासाने ओढला, दीड तासाने ओढला ना तरी याच्यातली मच्छी काही पळून नाही जाऊ शकत. फक्त थोडीशी मच्छी जी लकी असते ती याच्यावरून उडी मारून बाहेर जाते, बाकीची सर्व मच्छी लॉक होते एक प्रकारे ट्रॅपमध्ये. आणि हळूहळू जाली खेचतात, मग फ्लोटर जवळ आले की आपला मच्छीचा घोलका असतो ना तो एकदाच जवळ आपल्याला दिसतो, मग तो त्या गाड्याच्या साहाय्याने वरती खेचला जातो. तर मित्रांनो दीड तासानंतर आपला जाल आहे ना तो सगळा एकदम जवळ करून आलेला आहे. हा बघा, आणि आता मच्छी बघा किती उडते, हाईद काय स्पीडने मच्छी मारा करते बघा. आणि एकाच दुसरी मच्छी आहे ना ती याला पार करून पळून जाते. हाय जोस, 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 हाय.
मारून मारून बोलत जावा जिप्या बाला तुझ्याशिवाय चप्पल या कोण नाही रे करणार बाला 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 ननस बाला अव्वा कुठं चल बाला बोट चालू करायची रे खोटी बाला जाण्यासाठी कॅसेट बाला लवकर चालू होते बोला बनवाला.
आणि मित्रांनो, आपली रापण आहे ना ती आता पूर्णपणे बोटीच्या जवळ आलेली आहे, म्हणजे आता शेवटची स्टेज आलेली आहे. आणि हे हायजोस हायजोस बोलून एवढा जोश देतात ना सर्व माणसांना की सगळे काम करायला प्रेरित होतात एकदम, आणि एकदम जोशाने काम करतात. कारण की त्या हाय जोश हाय जोशमध्ये एवढी पॉवर असते ना की थकलेला माणूस सुद्धा जोश अंगातला काढून काम करायला भाग पडतो त्या माणसाला. हे बघा, आता तुम्हाला दाखवतो तो म्हणजे हैदांचा थैमान. हा बघा मित्रांनो, हैदांचा थैमान दिसतोय तुम्हाला या बाजूला, एकदम जबरदस्त मित्रांनो. हे बघा खाली बघा किती हैद आहे ते बघा. आता थोड्याच वेळात ही सगळी मच्छी ना उचलण्याचं काम चालू होईल बोटीमध्ये, कारण की सर्व आपले फ्लोटर्स आहेत ना ते संपलेले आहेत आणि आपला मित्र पण शांत बसलेला आहे एका जागेवर. दाखव दाखव एकदा. मक्का जेलीफिश भेटली एक, जाऊन दे. आणि मित्रांनो ये देखा हाईत बघा किती भेटलेत, खचाखच. तर मित्रांनो सगळी मच्छी जवळ घेतलेली आहे. आता ती मच्छी बघा कशी काढतात. ओ हो हो, बोट जाम डुलते मित्रांनो, जाम डुलते बोट. वारा जास्त झालाय. वाजले ते म्हणजे दहा साडे दहा वाजले असतील. आता जी खाली मच्छी आहे ना ती कशा प्रकारे या झेलीने काढली जाते ना ती बघा, ती बघा. अशा प्रकारे तो गाडा भरला जातो. झिला, झिला म्हणतात त्याला, झिला. तो आता झिला भरला ना का या कप्पीच्या साहाय्ये तो झिला खेचला जाईल. हा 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 हा, काय नजारा आहे मित्रांनो हा बघा. आता आपल्या बोटीचा खण आहे ना तो ओपन केला आणि त्याच्यामध्ये आता सगळे हाईत स्टोअर करतात हे बघा. हा हा हा, खण भरला आपला, दोन झोल्यामध्येच खण भरला. मका अजून दोन झोले बसतील वाटते. पहिल्या झोल्यापेक्षा दुसऱ्या झोल्याला जास्त भेटली मासली आपल्या. हा बघा, पहिला झिला आपला झालाय सक्सेसफुल काढून. आता दुसरा झिला ट्राय करतो आपण. काय आहे? लेबूर. ओ लय डुलते बोट आज. हे बघा मित्रांनो, जर आपण हाताने हाईत काढायला गेलो ना तर आपल्याला दिवस जाईल एवढे हाईत बोटीमध्ये उतरवण्यासाठी. ही टेक्निक भारी आहे. हे बघा, हाईत भरायचे असे आणि कप्पीच्या साहाय्याने उचलायचे आणि आपल्या खानामध्ये टाकायचे. भरला भरला जिला भरला. हा बघा कसला फुल भरलाय जिला मित्रांनो, फुल लोडेड फुल लोडेड.
आली मग उतरवायचंच नाही.
आता जाईल जिला आपल्या खानामध्ये. बोट जास्तच डुलते आज. आता मी तुम्हाला दाखवतो की मी व्हिडिओ शूट कर कुठना करतोय. Three to one start. हे देखा बोटीच्या टॉपवर जाऊन एकदम जबरदस्त असा व्ह्यू भेटते. जरा मोबाईल सांभाळायला लागतो. शेवटचा झोला होता. या आणि सगळे हाईट देखा कसे उडतात. या तर मित्रांनो झोला मारून झाला आपला. तर आणखीन एक झोला मारायचा यांचा विचार दिसतोय, कारण की आम्ही बरेचसे लांब आलोय. एक दीड तास परत प्रवास करून आम्ही खोल समुद्रात आलोय. आणि आता हे जे ताजे ताजे मासे आहेत ना आपल्या जवळ, हाईत मासे ताजे ताजे, त्यांचाच आता आपण कालवण करणार आहोत दुपारच्या जेवणाला. तर त्यासाठी मच्छी बाजूला काढली जाते. हे बघा, म्हणजे जे ताजा ताजा मावरा आपण आता पकडला त्यात ताज्या ताज्या मावऱ्याचा कालवण. आणि या बाजूला येऊ दादा मावरा शाप करताना दिसतोय तुम्हाला. हे का वाकटी कापते वाकटी ती कोलबी आणि या बाजूला हाईत. चला आता बोटीवरचा जेवण बघूया आपण. तर मित्रांनो आता मजा येईल ती म्हणजे बोटीवरचा जेवण जेवण्याची मजा आणि ताजा ताजा मावऱ्याचा ताजा ताजा कांजी. चला आता तुम्हाला दाखवीत आहे. आता हाईत कापायची सुरुवात केली. हाईत चला मित्रांनो, सगळी कामं आटपून झाली. आता वेळ आली ती म्हणजे ताज्या ताज्या मावऱ्यासोबत जेवण जेवायची. आणि ताज्या ताज्या मावऱ्याचा ताजा ताजा कांजी केलाय मामाने मस्तपैकी. आणि हे बघा मित्रांनो, जेवण काढायची सुरुवात केली आता. आणि आपला मित्र पहिला ताट घेऊन रेडी आहे. आणि येते का या बाजूला दहा ताटं काढलीत, सॉरी अकरा ताटं काढलीत अकरा जणांना. आणि त्याच्यात मस्त टोप भर ताजा ताजा मावऱ्याचा कांजी. क्या बात आहे, एकदम जबरदस्त. चला आता जेवून घेऊ आपण पण, कारण की भूक लागली आता जाम. आणि बोटीवरचं जेवण म्हणजे बलाशी असते एकदम. येते का ताट ताटभर राईस आणि त्याच्यासोबत कांजी. मित्रांनो, हे मामा त्यांनी ते प्रत्येकाचा ताट भरून देताना येते का पुण्याचा काम करताना. आणि येते का मोठे मोठे कोलबे हाईद आणि बाकीचा बारीक सारीक मावरा आहे. चला जेवण करून घेऊ, आपला पण ताट भरला आता. तर मित्रांनो या तुम्ही पण जेवायला. येते का आम्ही मावऱ्याशी जेवताव. आणि एक असा माणूस आहे का तो बोटीर मावरा धरून डाल भात खाते. येते का <laughs> याला कमेंट करा काहीतरी नक्की करा. चला जेवण करून घेऊ. सगळ्यात आधी इथे का कोलबी दे का मित्रांनो, इथे का हा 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 हे अशीच खाणार मी डायरेक्ट. गरम गरम आहे, गरम गरम. कोहरा ही कोहरा, चारो चारो तरफ कोहरा ही कोहरा.
त्यांच्या तोंडात पाणी सुटायचं आहे. उलटून देऊ काय?
या जेवायला तुम्ही पण.
काय?
तर मित्रांनो, आपला दुसरा झोला घेऊन झाल्यानंतर ना मस्तपैकी त्याच ताजा ताज्या मावऱ्याबरोबर आपण कालवण केला आणि दुपारचं जेवण केला, तो म्हणजे चालू बोटीमध्ये. आणि मित्रांनो, दुसऱ्या पार्टचा एंड मी इकडेच करतोय, पण ही व्हिडिओ अजून संपली नाही. तर थर्ड व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे, थर्ड पार्टमध्ये मी दाखवणार आहे ती म्हणजे ही जी आपली मच्छी आपण स्टोअर केली बोटीच्या खणामध्ये, ही किनाऱ्यावर कशी चढवतात, म्हणजे तिकडची कशी मेहनत असते ती तुम्हाला थर्ड पार्टमध्ये बघायला भेटेल. तर मित्रांनो, या व्हिडिओचा एंड इकडेच करतो आणि थर्ड पार्ट नक्की बघा. तर चला आता डायरेक्ट भेटू थर्ड पार्टमध्ये भरतखोलच्या किनाऱ्यावर गेल्यानंतर. चला टेक केअर, बाय बाय, भेटू थर्ड पार्टमध्ये. टाटा.